नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय वाल बटाट्याची भाजी.
भाजी करतोय बरं का, बिरडं नाही. बिरडं म्हणजे एखादं वाटण तुम्ही करून जर वालाच्या भाजीला घातलं तर त्याला बिरडं म्हणतात. आज आपण सिंपल वाल बटाट्याची भाजी करतोय. तर त्यासाठी मी तेल तापून त्याच्यामध्ये मोहरी, जिरं आणि हिंग घालून फोडणी केली आहे. आता त्याच्यामध्ये कांदा घालते आहे आणि कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपण वालाचं बिरडं नेहमीच करतो, पण कधीतरी अशी वाल बटाटा भाजी करायला पण हरकत नाही. तीही तशी पटकन होते आणि चवीलाही अतिशय रुचकर लागते. तर आता कांदा आपल्याला थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं कुटून घेतलं आहे. आता ते घालते आहे त्याच्यात आणि तेही छान मिक्स करून घेऊया आपण. त्याचबरोबर मी एक मोठा टोमॅटो चिरून ठेवला होता, तोही घालते. आता कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता कांदा टोमॅटो बऱ्यापैकी शिजला आहे. आता याच्यामध्ये मी थोडे कोरडे मसाले घालते. हळद घातली आहे, त्याच्यानंतर साधं तिखट, मग काश्मीरी तिखट घालणार आहे. जरा भाजीला रंग आला की बघायला पण छान वाटतं की नाही. आणि थोडासा मालवणी मसाला घालते. आणि आता हे सगळं परत नीट मिक्स करून घेऊया. आणि मसाले जळू नयेत म्हणून आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे पाण्याचा खूप वापर करायचा नाही, थोडंसंच घालायचं आहे. आणि तेल सुटेपर्यंत आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे परतत असतानाच आपल्याला लक्षात येतं की बाजूनी तेल सुटायला लागलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, थोडंसं जर तेल सुटायला लागलं की याचा अर्थ आपला मसालेही व्यवस्थित छान परतले गेलेत, कांदा टोमॅटो तर शिजला आहे चांगला. आता आपण त्याच्यामध्ये घालूया वाल आणि बटाटे. हे मी पाण्यात घालून ठेवले होते, ते घालते. वाल साधारण एक पाव किलो होते आणि एक मोठा बटाटा घेतला होता मी.
आणि पाण्यात घालून ठेवलं ना की काळं पडत नाही, त्यामुळे पाण्यात घालून ठेवायचे. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. म्हणजे भाजीला आपण जे जे मसाले घातलेत, कांदा, टोमॅटो, मालवणी मसाला घातला आहे, हळद, तिखट, हे सगळं व्यवस्थित लागेल. आणि आता वाल आणि बटाटे बुडतील इतपत पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि वाल 80% शिजेपर्यंत हे झाकून ठेवायचं आहे. अरे हो, हे विसरलेच मी, एक 8-10 लसणाच्या पाकळ्या अशाच टाकल्यात. लसूण आरोग्यासाठी खूप चांगला आणि भाजीतला लसूण माझ्याकडे खूप आवडतो, अख्खा लसूण म्हणजे लसणाच्या पाकळ्या, त्यामुळे त्या मी घातल्यात, पण त्या ऑप्शनल आहेत, तुम्हाला नको असेल तर नाही घातल्यात तरी चालेल. अधनमधनं झाकण काढून भाजी ढवळत राहा. आता भाजी शिजली की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ घालायचा आहे. अगेन गूळ ऑप्शनल आहे, पण आमच्याकडे भाजीमध्ये गूळ किंवा साखर घातली जाते आणि त्याच्यामुळे चवही वाढते. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून परत एक 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं. वाह, मस्त आपली भाजी तयार आहे वाल बटाट्याची. मंडळी, बिरडं तर तुम्ही नेहमी करतच असाल, अशी साधी सिंपल वाल बटाट्याची भाजी पण नक्की करा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही ही भाजी करणार आहात की नाही. चला तर मग अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.